हाय, हॅलो, नमस्कार. Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर रुद्रची गॅदरिंग असल्यामुळे रुद्रला ड्रेस आणायला जायचं आहे आणि प्लस आमचा वजन काटा आहे, तो प्रॉब्लेम आला आहे त्याला थोडं, तर मग त्याला पण आता दाखवून आणायचं आहे आणि त्याच्यानंतर जाणार आहोत मार्केटमध्ये. तर फायनली आम्ही आता बाईकवर मी बसलेली आहे आणि चालले मार्केटला. तर बरीचशी शॉपिंग वगैरे करायची आहे. तर काय काय घेणार आहे हे व्लॉगमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. तर हा आमचा इस्लामपूर आणि स्वच्छ इस्लामपूर आणि छान इस्लामपूर बरं का. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी पण घ्यायच्या आहेत. तर आता बघूया काय काय कसं कसं नियोजन लागतंय ते. आणि thank you, माझे व्लॉग तुम्ही आवडीने बघता आणि कमेंटसुद्धा खूप छान येतात हल्ली तर शॉर्ट व्हिडिओ वगैरे. तर thank you, खूप खूप धन्यवाद सर्वांचं. तर दुकानात गेल्यानंतर रुद्रला सांगितलेले, म्हणजे तिथे सांगितलं होतं की या दुकानात जावा आणि रुद्रचा सॉन्ग आहे ओ my friend Ganesha, तर त्याच्यासाठी सदरा कुर्ता असं सांगितलेलं, कुर्ता आणि हे. तर मग तो ड्रेस पण घेतला. आणि मी नेहमी या दुकानात येत असते, जर रुद्रला कपडे वगैरे घ्यायचे असतील किंवा लहान मुलांना म्हणजे गिफ्ट वगैरे कोणाला द्यायचं असेल तर ह्याच दुकानात येते मी, जयश्रीमध्ये. आणि खूप छान व्हरायटी पण असतात. आणि त्यांना जॅकेट बघायचं होतं, तर आता ते पण बघायचं होतं, तर साईडलाच दुकान होतं, तर तिथे गेले. तर ते ट्राय करत होते पण नाही पसंत आलं मला पण नाही आणि त्यांना पण नाही. त्यामुळे आम्ही रिटर्न मग त्या दुकानातून बाहेर पडलो. तर बऱ्याचशा अशा व्हरायटी होत्या खरं, पण नाही आवडल्या आम्हाला. आणि त्याच्यानंतर मग अशीच पुढे जात होतो, तांदूळ वगैरे घरातलं किराणा माल घ्यायचं होतं, पण मच्छी मार्केट दिसलं तर बोललो जाऊया. रुद्र बोलला मम्मी खेकडे पाहिजे, तर खेकडे बघण्यासाठी गेलो आम्ही. तर इथे मच्छी पण बघा, मच्छीची व्हरायटी. तर बहुतेक माल हा नदीचा असतो. आणि खेकडे आम्ही विचारले इकडे तिकडे, तर इथे पण खेकड्यांचा रेट थोडा कमी होता. तर मग इथून आम्ही खेकडे घेणार, तर पहिले आम्ही खेकडे बघत होतो कसे आहेत काय आहेत, कारण का छोटेच भरपूर होते. तर छोटे असले ना की ते नाही एवढं वाटत, पण मोठे असल्यानंतर कसं भरलेले वगैरे असतात, छान लागतात ते. तर फायनल आम्ही 1 किलो खेकडे घेतले, कारण का रुद्रला खायचेच होते, यांना पण पाहिजे होते. आणि बरेच म्हणजे मी लग्न झाल्यापासून एकदाच बनवले होते खेकडे आणि तेव्हा मला माहीत पण नव्हती इकडली पद्धत. आणि त्याच्यानंतर आता 7वं वर्ष लागला लग्नाला, तर तेव्हा बनवणार आहे मी फर्स्ट टाईम. तर बघूया आता कसे खेकडे होतात. आमच्या घरी चिंबोरी बोलतात, तर हे खेकडे नदीचे असतात आणि आमच्याकडे चिंबोरी ही समुद्रातली असते, खाडीतली. तर ती दिसायला वेगळी आणि ही पण वेगळी, असं फरक आहे यांच्यात आणि टेस्टमध्ये सुद्धा फरक आहे बरं का. तर आज रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल माझ्या हातची, कशी मी बनवणार आहे खेकडे. तर नक्की व्लॉग हा सर्वांनी पूर्ण आवर्जून बघा.
तर हा इस्लामपूर मच्छी मार्केट आहे. भाजी मार्केटपासून खूप जवळ आहे, 5 मिनिटावरच आहे. आणि यांना मी सांगत होते हात लावू नका. काय होते माहिती आहे का, लहानपणी मी पण अशीच चिंबोरी म्हणजे आम्ही पकडायला डायरेक्ट आम्ही बोलताना खाडीत जायचो पकडायला. तर मग माझ्या भावासोबत म्हणजे आम्ही गेलतो, तर त्यावेळेस मग माझी मैत्रीण होती, तिच्या म्हणजे हाताला धरला होता चिंबोऱ्याने, डुक्यामध्ये म्हणजे चिंबोऱ्याने हात तिचा धरला होता ना, तर मग ती पूर्ण तो डुका आहे ना दाताने तोडला होता आम्ही. तर मग तो क्षण आठवला यावेळेस, म्हणजे ते जात होते ना पकडायला खेकडे, तर ना सांगितलं धरू नका, तरी ते जात होते पुढं पुढं. तर खरंच डेंजर आहे बरं का हे, खेकड्यांनी जर डुक्यात म्हणजे हात धरला ना तर खूप रिस्की आहे. त्याच्यानंतर आम्ही गेलो माऊली मार्टमध्ये. तर इस्लामपूरमध्ये माऊली मार्ट सर्वांना माहीत असणार आहे. तर मग तांदूळ तेल वगैरे घ्यायचं होतं, तर इथे आले ना ते लक्ष ना सगळीकडेच फिरतं. तर खरंच हे असं मोठं शॉप असलं ना की माणूस एक वस्तू आणायला गेला ना की तो 100% 10 वस्तू घेणारच असं असते. आणि आमचं तर कायम ती म्हणजे कायमचंच असतं. दुकानाच्या ज्यावेळेस म्हणजे माऊली मार्टच्या बाहेर आम्ही असतो ना त्यावेळेस आमचं ठरलेलं असतं की दोनच वस्तू घ्यायचे तर दोनच घ्यायचं. आत गेल्यानंतर बऱ्याचशा वस्तू अशा दिसल्या जातात आणि दोन वस्तूच्या 10 वस्तू कधी आपण घेतोय कळतच नाही. तर आम्हाला तांदूळ पाहिजे होतं, लांबडं पाहिजे होतं. तर आम्ही इंद्रायणी यूज करतो, पण आता खाऊन ना बोलतात ना कंटाळा आला, तर काहीतरी चेंज. तर याच्यासाठी आम्ही बघायला गेलो तर तांदळांच्या व्हरायटी म्हणजे पाहिजे तशा होत्या, 50पासून पुढं होतं किलो. त्याच्यानंतर रुद्रचं चाललेलं इकडं तिकडं आणि आम्ही चेक करत होतो नक्की कुठला तांदूळ घ्यायचा, वास वगैरे चेक करत होतो तांदळाचं. आणि फायनली आम्ही चॉईस केलं तांदूळ आणि मग बघितलं म्हणजे ठीक आहे बघूया ट्राय करून, फर्स्ट टाईम आम्ही घेणार होतो. तर मी पहिले ना माय चॉईस म्हणून तांदळाचं नाव आहे, तर खरंच ते चांगलं आहे, पण आता आम्हाला लांब म्हणजे लांबडा असा पाहिजे होता तांदूळ, त्यामुळे आम्ही ट्राय केलं की बघूया कसं काय होते तांदूळ ते. आणि बऱ्याचशा वस्तू खरंच एकदम गेले ना मार्केटमध्ये की सर्व गोष्टी भेटून जातात बाजारमध्ये, त्या माऊली बाजारमध्ये. तर खरंच खूप छान आहे आणि तुम्ही पण नक्की इस्लामपूरचे असाल तर नक्की जाऊ शकता तिथे शॉपिंग करण्यासाठी. आणि पाहिजे तिथे ते सर्व भेटून जातं. तर इथे बॉटल बघू शकता किती व्हरायटी छान आहेत, तेलाचे डबेसुद्धा आहेत. तर मला घ्यायचं होतं, मी विचारलं तर 2200 सांगितले त्यांनी. जेमिनी पण 2200 प्लस होता आणि गरुड पण 2200 प्लस. आणि बाहेर थोडी चौकशी केली 2100, म्हणजे थोडाफार डिफरन्स आहेच. आणि मेन गोष्ट पाहिजे होती मला सुरी, तर मला तिथे दिसली जाता जाता. आमचं फायनल सर्व घेऊन झालं होतं. तर मग यांना बोलले मला काय पण करून सुरी पाहिजे, कारण का माझ्या सुऱ्या आहेत ना दोन, मी अशाच बाहेर ठेवल्या होत्या, त्या गायबच झाल्या त्या, त्यामुळे मला सुरीशिवाय बोलतात ना जमत नाही. तर मग एक सुरीसुद्धा घेतली मी जाता जाता आणि खूप छान आहे क्वालिटी, एक नंबर. आणि मी आता यूज केल्यानंतर सांगेन तुम्हाला आणखी. आणि यांनी चॉकलेट, तर रुद्राला आणि मला चॉकलेट आम्हाला लागतात, तर रुद्राला दिला होता आणि माझा मला त्यांनी दिला.
तर नंतर घरी आली खेकडे घेऊन. तर खेकडे स्वच्छ करायचे होते आणि बरेच वर्षानंतर, म्हणजे आता 6 वर्ष झाले असतील खेकडे बनवून, मी फर्स्ट टाईम बनवणार आहे. आणि घरी गेल्यानंतर आईच बनवून देते. तर इकडे आता बनवणार आहे, स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि काय बोलतात ना, खरंच म्हणजे साडेसाती बोलतात ना, तसं ते त्यावेळेस झालं माझ्यासोबत. तर स्वच्छ सर्व अशी धुवून घेतलेत. कसं आहे माहिती आहे, त्यात पाणी सुटतं त्यांचं आणि त्याच्यामुळे कसं वास येतं आणि वशाट वशाट वास येतं. त्यामुळे जेवढं आपण स्वच्छ करणं एखादा पदार्थ स्वच्छ घेऊन ना करून, तेवढं ते म्हणजे आपल्याला वशाट वगैरे लागत नाही, छान होतं. आणि तर मी सर्व ते साफ करून घेतले, त्यातली वरची कवर वगैरे काढून घेतली. आणि मी पण यूट्यूबला पण सर्च केलं नक्की कसं काय करायचं, कारण का आमच्याकडे चिंबोरी बनवतात ना, ती डायरेक्ट मधून चिरून डायरेक्ट करतात दोन कापा करून. तसं इथं कशी कवर वगैरे काढून, त्याच्यानंतर नांगे असतात त्या काढून, त्या मिक्सरला बारीक करून. तर काय झालं प्रॉब्लेम, मिक्सर मी गेली खरं, पण मिक्सरची भिंगरी आहे ना मधली, तिचं बोलतात ना, तिचं पिन गेल्यामुळे ते पूर्ण म्हणजे मिक्सर भांडं बादच झालं. त्यामुळे आता बघायचं बोलू त्याच्याकडं नंतर. त्यामुळे छोटं भांडं घेतलं आणि त्याने मला खूप टाईम लागलं खरं, पण मस्त झालं. म्हणजे फर्स्ट टाईम करत होती, पण जर एखादी गोष्ट आपण मनापासून करत असू ना, तर मग काही प्रॉब्लेम वाटत नाही. आणि मग सर्व मिक्सरला बारीक बारीक करून घेतल्या नक्की मी. तर तुम्हाला खेकडे आवडत असतील ना आणि रेसिपी जर माहीत नसेल कसं काय, अगदी सोप्या पद्धतीत आहे, अगदी सोप्या पद्धतीत, म्हणजे काहीच त्यात म्हणजे हे नाही. तर ह्या सर्व मिश्रण आहे ना, तो मी एका टोपात काढून घेतलं, त्यात पाणी आणि जो गाल आहे ना तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये असं कच राहतं आणि जर चुकून तो कच तो कालवणात राहिला ना, तर ज्यावेळेस तुम्ही भातात वगैरे घेणार किंवा चपातीसोबत खाणार तर ते तुम्हाला लागल. तर काय करायचं, 5-10 मिनटं तसंच ठेवायचं ते पाणी. त्याने काय होतं, ती गाल आहे ना ते खाली बसतं.
स्वच्छ करून घेतलीत खरं. इथे बघू शकता खेकडे स्वच्छ केलेत. मसाला अजून बनवायचा आहे, मसाल्याचं साहित्य अजून आणलेलं नाही, त्यामुळे बनवायचं आहे. तर इकडे बघू शकता पाणी असतं जो नक्यांचा मी तयार केला आहे. आणि आता चहा पिणार आहे आणि बाकीची भांडी पण होती तर ती पण आवरली. म्हणजे स्वच्छतेचं काम तर झालेलं आहे, स्वच्छ जे करायचं होतं ते. आणि आता चहा पिणार आहे. तर जे कोणी ब्लॅक टी लवर आहेत त्यांनी नक्की या चहा प्यायला. अजून बाकीची कामं पेंडिंग आहेत.
तर इथे वाटण बघू शकता, टॅमॅटो, कांदा आणि खोबरं भाजून घेतलंय आणि कोथिंबीर आणि आलं.
आपण घरात नॉनव्हेज वगैरे बनवत असतो ना, तर मी कायम म्हणजे खडा मसाला बाकीचा काही यूज करत नाही, पण ह्या दोन वस्तू आहेत ना मी डेली यूज करते. आणि काय होतं, जो वशाट पण असतं ना, तर ते म्हणजे जास्त वशाट वगैरे लागत नाही. तर म्हणजे दालचिनी आणि फूल तर हे सर्वांना माहीत असेल. तर हे मी यूज करते आणि एवढंच क्वांटिटी एवढीच घेते. तर त्याने काय होतं, जो मसाल्यामध्ये आहे ना फ्लेवर येतो ह्यांचा, याचा वास चांगला येतो आणि वशाट पण लागत नाही. तर तुम्ही पण नक्की कधीही नॉनव्हेज वगैरे बनवत असाल किंवा पनीर वगैरे किंवा कुर्मा वगैरे, तर त्याच्यामध्ये ज्या वेळेस आपण युनिक पदार्थ घरात बनवत असतो तर त्याच्यामध्ये हा मसाला तुम्ही यूज केला ना, खरंच टेस्ट एकदम बेस्ट येतं. तर नक्की ट्राय करू शकता तुम्ही पण. तर आता मिक्सरला पटकन बारीक करून घेणार. सर्व म्हणजे काम बोलताना फसल्यासारखं झालं आहे. तर माझं स्टँड आहे ना ते पण तुटलं, तर हे तुटलं आहे. आता बघायचं काय करायचं. ऑलरेडी मोठा स्टँड आहे तो पण तुटलेलाच आहे, तर आता हा पण स्टँड तुटलेला आहे, त्यामुळे अवघड होणार आहे आता. त्यामुळे बघायचं ऑनलाईन वगैरे मागवेन लवकरच. आणि हा ब्लॉग पूर्ण बघा ज्यांना खेकडे आवडतात आणि अगदी सोप्या पद्धतीत कसं खेकडं बनवायचं आणि ते पण यम्मी टेस्टी.
तर जे काय वाटण केले होते ना ते मिश्रण मी आता मिक्सरला बारीक करून घेतलं आहे.
तर व्हिडिओ नक्की पहा.
तर आता ऑलरेडी उशीर पण झालेला आहे, तेल तापलेलं आहे. तर आता फोडणी देणार आहे. जो काही आपण मसाला केला होता ना तो तेलात मस्त भाजून घ्यायचा आहे. तर ज्या वेळेस तुम्ही कोणताही पदार्थ बनवताना त्याला महत्त्वाचं असते मेन फोडणी. तर हा जो काही मसाला आहे ना तो आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याने काय होतं खरंच जेवणाला टेस्टसुद्धा येतं. तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर जे काही रेग्युलर आपण मसाले भाजीत यूज करतो तेच यूज करणार आहे. हळद, गरम मसाला आणि आगरी मसाला जे माझ्याकडे आहेत मसाले ते मी यूज करणार आहे आणि नमक. तर फोडणीला ज्यावेळेस आपण मसाला भाजतो ना, कांदा असो किंवा असं मसाला, तर नमक टाकायचं. त्याने काय होतं, जो काही मसाला आहे ना लगेच भाजला जातो चांगला आणि त्याला तेल सुटल्यानंतर खरंच खूप छान टेस्टसुद्धा येते जेवणाला. आता चांगले सर्व मसाले टाकून घेतलेत आणि आता झाकून ठेवणार आहे. याच्यानंतर यांनी मसाले आणून दिले मला, एव्हरेस्टचा आणि मॅगी मसाला. तर मी नॉनव्हेज ज्या वेळेस करते ना तेव्हा हे दोन मसाले मी कायम यूज करते. यांनी काय होतं माहिती आहे का, जो काही वशाटपणा असतो ना नॉनव्हेजमधला तर तो जाणवून येत नाही. तर अशा तुम्ही नक्की, आपण कधीतरी नॉनव्हेज वगैरे करतो, असं नाही की डेलीसाठी हे मसाले तुम्ही यूज करा असं मी सांगत नाही, पण ज्यावेळेस तुम्ही नॉनव्हेज असं यूज करता ना त्यावेळेस हे दोन मसाले तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि खरंच त्यांनी टेस्टसुद्धा बेस्ट येते. तर नक्की ट्राय करा. तर आता हा मसाला आहे ना मस्तपैकी भाजून घेणार आहे. आणि हे पण आले होते कारण का मला मी म्हणजे 6 वर्षानंतर करणार आहे सेकंड टाईम, त्यामुळे आता एवढं लक्षात पण नाही कसं काय, पण मी यूट्यूबला बघितलं आणि त्याच्यानंतर मग आता ट्राय केलं आहे. तर बघूया काय टेस्ट होणार आहे. जे काही आपण नक्यांचं पाणी होतं ते केलेलं ते मी चेक करत होते, चुकून त्याच्यात कच वगैरे असली तर, कारण का ती कच आहे ना खाली बसली होती. पण ह्यांना वाटते की नाही कच नाही, चांगलं आहे चांगलं आहे, पण ते कसं आहे माहिती आहे का, चुकून जर कच त्यात राहिली ना कालवणामध्ये तर ते आपल्याला जेवता वेळी लागणार आहे घशाला, म्हणजे आपल्या तोंडात ते लागणार आहे आणि त्याने काय होणार, सगळं मूड आहे ना ऑफच होऊन जाणार आहे आपलं. त्यामुळे मी त्यांना सांगत होती की ते व्यवस्थित घ्या पाणी, जास्त पण घेऊन चालत नाही ते.
आणि त्याच्यानंतर फायनली आता मसाला शिजत ठेवला आहे. तर आमच्यात गडबड अशी केली यांनी की जो मसाला आहे ना तो चांगला मला भाजून दिला नाही, तरी पण मग होतं तसं त्यात सर्व मसाला मस्त मी पूर्ण तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं. आणि ज्या काही आपण जी खेकडे होते स्वच्छ केले होते तर ते पण आता त्यात टाकलेत. आणि अगदी सोप्या पद्धतीत आहे आणि ह्या पद्धतीत तुम्ही दोन पद्धतीत करू शकता. म्हणजे खेकडा आहे ना ग्रेव्हीमध्ये सुद्धा खेकडा खूप छान लागतो आणि असा रस्स्यामध्ये पण, आणि अजून एक वाफवून सुद्धा असतो.
झणझणीत असा आपला खेकड्यांचा रस्सा सुद्धा तयार आहे आणि चपात्या पण झालेल्या आहेत. आणि रुद्र आता बसलाय खेकडा लावोरे. आता एंड करणार आहे. आणि thank you vlog हा पूर्ण बघितल्याबद्दल. चला भेटू आता नेक्स्ट ब्लॉग.
नेक्स्ट ब्लॉग भेटू.
ओके.